हे बघा पूर्ण ज्युसी आहे बघा. हे बघा
बरोबर टायमाला भेटले.
पाणी पडताना पण बघा, हे असे खाचे बनवलेत ना, ह्याच्या सपोर्टने वरती चढत जाणार. एका हाताने बघा रशी. हे बघा, हे बघा कशा प्रकारे ताडगोळे खालती येत आहेत हे बघा. आणि हे बघा याला काटे बघा, हे काटे खूप खतरनाक असतात, हातबीत कापून जाणार. आणि मित्र ह्या ताडगोळ्याला ना मित्रांनो एकही फळं नाही आहेत. जी ताडगोळे फळं देत नाही ना मित्रांनो ते नरजातीचे असतात. आणि मुख्य म्हणजे
ताजं ताजं खाण्यात मजा असते असं.
टेस्टी असतो असा.
हो, ताजं फळ खाण्यात मजा असते.
जुन्या असा राहतो.
त्यांनी पाटी लावला होता आणि याला बघा हुक पण आहे, जेणेकरून इतर जी वस्तू आहेत ती या हुकमध्ये टांगता येईल. खूप भारी टेक. तर जय शिवराय मित्रांनो, तुम्ही सर्व कसे आहात? बरं आता I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal Naik. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ताडगोळे झाडाबद्दल माहिती देणार आहे. ताडगोळे झाड हा नेमका प्रकार काय असतो, ताडगोळ्यांचं फळ कसं दिसायला असतं, ताडगोळे कसे काढलेले जातात, ताडगोळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठे पाहायला भेटणार आणि ताडगोळ एक ताडगोळा तुम्हाला किती रोजगार देऊ शकतो, हे सर्व मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. ताडगोळे झाड हे महाराष्ट्रामधील आपल्याला कुठे पाहायला भेटणार? आता हल्लीच कोकणात जाऊन आलो, आपली वेतोबाची जत्रा होती. तुम्हाला तुम्ही जर ते वेतोबाची जत्रा पाहिली नसेल तर मी तुम्हाला लिंक देतो वरती, तिकडे जाऊन तुम्ही वेतोबाची जत्रा पहा. कोकणामध्ये मित्रांनो ताडगोळे आढळत नाही. कोकणामध्ये मी कुठेही ताडगोळे पाहिले नाही. तसंच मित्रांनो पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा इथेही आपल्याला ताडगोळे पाहायला भेटत नाही. ताडगोळे आपल्याला पाहायला मिळतील तर ते मुंबई, पालघर, कल्याण, भिवंडी या परिसरामध्ये आपल्याला ताडगोळे पाहायला भेटणार. नेमकं ताडगोळ्याचा प्रकार काय आहे? जसे मित्रांनो नारळाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला भेटतात, जसे की सिंगापूर नारळ आहे, गोल्डन नारळ आहे, गावठी नारळ आहे, असे अनेक अतिरिक्त जाती आहेत नारळाचे. तसेच मित्रांनो ताडगोळ्याचे आपल्याला दोन प्रकार पाहायला भेटतात, एक म्हणजे नर आणि एक मादा. हे तुम्हाला दोन्ही आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता मी आहे मुंबईच्या बोरिवलीच्या गोराई गावामध्ये आणि इथे आपलं घर आहे. आणि आता मी तुम्हाला लांबून थोडे ताडगोळे दाखवतो, मग आपण नर आणि मादा हे सर्व आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. हे बघा, त्याआधी मी तुम्हाला लांबून ताडगोळे कसे दिसतात ते दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, हे तुम्ही पाहू शकतात ना, हे सर्व ताडगोळ्याची झाडं आहेत. हे आपली शेती आहे, आता पूर्णपैकी क्लिअर झालेली आहे. बघा इथे एक ताडगोळा आपल्याला पाहायला भेटतोय आणि हे बघा अनेक ताडगोळे आपल्याला आता पाहायला भेटत आहेत. आणि हे बघा, हे माझं कंपाऊंड आहे, कंपाऊंडला लागूनच हे बघा एक बक मोठा ताडगोळा आपल्याला पाहायला भेटणार. तर मित्रांनो चला आता मी तुम्हाला ताडगोळा जवळून दाखवतो कसा दिसतो ते. हे बघा, याची मित्रांनो रुंदी बघा किती मोठी आहे. हे बघा, अशा प्रकारे ताडगोळे आपल्याला पाहायला भेटतात. आणि याची आता मी तुम्हाला सविस्तर माहिती, सर्व डिटेल्स मी देत आहे आता तुम्हाला. हे बघा, हे जो वरती चढणार आहे ना त्यांनी इथे खाचे बनवलेले आहेत. हे बघा, पाय ठेवण्यासाठी. हे बघा, इथे पाय ठेवून रशी लावून तो माणूस वरती चढणार. ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे की ताडगोळे कसे प्रकारे काढलेले जातात आणि वरती कसं चढलेलं जातं. आता मित्रांनो हे बघा, हे जे वरती तुम्हाला ताडगोळे दिसत नसतील कारण आपला गोप्रो तेवढा झूम नाही होत, पण मी तुम्हाला फोटो दाखवतो. हे जे मित्रांनो ताडगोळा आहे ना, हा झाड आहे ना, हा मित्रांनो मादा आहे आणि नर पण तुम्हाला दाखवतो. जो हा मादाचा प्रकार आहे ना मित्रांनो, त्यालाच हे ताडगोळ्यांची फळं येतात. हे बघा लटकतायत. आणि मित्रांनो हे ताडगोळे आहे ना, आपला नारळ कसा असतो की आपण कोयती घेतली आणि त्याला खिचलं आणि नारळ पडले, तर हे असं नाही मित्रांनो, ह्याचे जे घड असतात ना हे खूप मजबूत असतात. तर हे एक माणूस चढल्यावरच तिकडनं कोयतीनी तो आपलं जे घड असतं ना त्याला कोयत्याने मारणार आणि मग ते रशी लावून या ताडगोळ्याला हळूहळू हळूहळू खालती करून इथं ठेवलेलं जातं. कारण मित्रांनो हे जे घड असतात ना हे खूप मजबूत असतात आणि हे काढताना समजा डोक्यावर वगैरे पडलं ना तर डायरेक्ट म्हणजे खतरनाक असतं हे. तर ह्याला एक प्रोसिजर असते. हे तुम्हाला मी जेव्हा माणूस येणार ना, आता थोड्या टायमाने येणार आहे, तर हे सर्व मी तुम्हाला दाखवणार की कशा प्रकारे ताडगोळे काढलेले जातात. झावल्या बघतायत ना, जसं आपलं नारळाला चुडतं असतं तसं ताडगोळ्याला झावल्या म्हणलं म्हटलेलं जातं. आणि हे जे झावल्या आहेत ना मित्रांनो, हे जे खोपट वगैरे असतं ना त्याला ब त्याला जे प्रोटेक्शनसाठी ह्याची खूप मदतगार ठरते. आणि मित्रांनो हे जे झाड आपण पाहतोय ना, ह्याला आता कमीत कमी सत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. तर मला आयडिया नाही की हे म्हणजे ह्याचं लाईफस्पॅन किती असतं, पण हे अनेक वर्ष टिकलेलं आहे आणि ह अनेक वर्ष हे आपल्याला ताडगोळ्याची फळं येत असतात. आणि मित्रांनो हे जे ताडगोळे आहेत ना मित्रांनो, हे सीजनल वाईज असतात. जसं का आता पावसाळा गेल्यानंतर दिवाळी येते आणि दिवाळीच्या नंतर हे ताडगोळे फळं द्यायला चालू करतात. आणि हे आता मित्रांनो एप्रिल मे जूनपर्यंत हे ताडगोळे कंटिन्यूस देत राहतात. आता मित्रांनो हा जो ताडगोळ्याचा घड वगैरे आहे ना, मी तुम्हाला जेव्हा उतरवणार ना तेव्हा दाखवणार की ताडगोळ्याची फळं आणि ताडगोळे कसे दिसतात आणि मार्केट व्हॅल्यू काय आहे या ताडगोळ्यांचं. तर आता मी तुम्ही पाहिलं ना मित्रांनो, ही नर मादा जातीचा ताडगोळा आहे. आता मी तुम्हाला नर जातीचा ताडगोळा दाखवतो आणि नर जातीच्या ताडगोळ्याला कोणत्या प्रकारे फळं येतात का नाही येत ते आपण ते नर जातीला बघूया.
हे बघा मित्रांनो, आता आपण जे फळं देतात ना, हे मादीचा प्रकार आपण पाहिला आहे आणि मी तुम्हाला दाखवतो ते बघा, तिथे पण आपला एक ताडगोळा आहे. हा नर मा नर जातीचा आहे. तर आपण आता तिकडे जाऊन नर जातीचा ताडगोळा कसा दिसतो हे आपण आता तिकडे जाऊन पाहणार आहे. हा जो ताडगोळा आहे ना मित्रांनो, हा नर जातीचा ताडगोळा आहे. तर कशावरून बघा, या ताडगोळ्याला ना मित्रांनो एकही फळं नाही आहेत. जी ताडगोळे फळं देत नाही ना मित्रांनो, ते नर जातीचे असतात. आणि मुख्य म्हणजे ना, अशा जे नर जातीचे जे झाडं ताडगोळे असतात ना, त्याला ताडी काढलेली जाते. तर हे बघा, आपण फोटो दाखवतो तुम्हाला की ह्याला एकही फळं नाही आहे. आणि हे बघा, मस्त पक्षींचे घरटे आपल्याला लटकताना पाहायला भेटत आहेत. आणि मित्रांनो, हे ताडगोळे कमीत कमी बघा, काही काही ताडगोळे असे वीस तीस फूट असतात. तर हा माझ्या अंदाजे कमीत कमी तीस फूट असावा. माझ्या घराला जो आहे ना, हे बघा, माझ्या घराच्या तिथे तो वीस फूटपर्यंत असू शकतो अंदाजे. आणि काही काही ताडगोळे याच्याशी पण मोठे असतात. तेव्हा तिथे आपण पाहू शकतो. हे बघा, हा एक ताडगोळा आपण मोठा आहे. तसाच हा पण कमीत कमी वीस तीस फूट चाळीस फुटापर्यंत ताडगोळे पण असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला नर जातीचा आणि मादा जातीचा ताडगोळा दाखवलेला आहे. मित्रांनो, इंग्लिशमध्ये ताडगोळ्याला Iceapple म्हटलेलं जातं. आणि फिलहाल जे मार्केट प्राईस आहे ना, हे शंभर रुपयाला बारा पीस हा मार्केट प्राईस आहे. आता आमचे आमचे जे ताडगोळे आहेत ना, ते उद्या परवा मार्केटला सेलिंगला जाणार. मालाड मार्केट, बोरिवली आणि भाईंदरच्या मार्केटला आपले ताडगोळे एक्सपोर्ट होतात. मित्रांनो, जे ताडगोळे काढण्यासाठी सर्व्हिस चार्ज असतात ते दोनशे रुपये असतात. त्यात तो माणूस झाडावरती चढणार, गळ काढणार, ताडगोळे सोलणार आणि तुम्हाला ते फळ खायला देणार. त्याचे तो दोनशे रुपये चार्जेस घेतो. आणि इन केस तुम्हाला जर ताडगोळा रेंटला द्यायचा आहे, जसे आता माझ्याकडे तीन ताडगोळे आहेत, त्यातले दोन माझे ताडगोळे देतात आणि एक तर अनयूजच आहे, त्याला ताडी लागते, पण माझ्याकडे कोण फिलहाल माणूस नाही ताडी लावण्यासाठी, तर तो असाच पडलेला आहे. तर हे दोन ताडगोळ्याचे मला टू थाउजंड रुपीज मला तो समोरचा माणूस देतो. मी ते आता सहा महिन्यासाठी मी रेंटवर दिलेले आहेत. त्यात तो माणूस स्वतःहून ते फळं वगैरे काढणार, आपल्याला एक रुपया देण्याची गरज नाही. कशाला मी राहतो भाईंदरला, तर माझा गोऱ्याला जास्त येणं देणं नाही, तर तो माणूस येतो, ताडगोळे काढतो आणि घेऊन जातो. तर सहा महिन्यासाठी किंवा सात महिन्यासाठी जे जिथपर्यंत ती फळं देत असणार तिथपर्यंत मी त्याला यूज करायला देतो. त्याचे मला वन एक झाडाचे हजार रुपये भेटतात. तर असा पण आपल्याला ताडगोळ्याने फायदा होतो. आता हा ता ताडगोळा काढणार आहे आणि हे बघा, इथे आपल्याला रशी पाहायला भेटते. हा बेल्ट आहे आणि हे काय हे वालं हे लावलं आहे ते, हे बघा, हे पट्टा बघा.
याला पट्टा बोलतात.
आणि याच्यामध्ये एक मजेदार बात दाखवतोय बघा मित्रांनो, पट्टामध्ये त्याचा हुक आहे. हे बघा, आता तुम्हाला मी वरती कसं चढतात ताडगोळ्याच्या झाडावर हे दाखवणार आहे.
हे बघा, हा आपला माणूस रेडी करतोय सर्व. हे बघा, त्यांनी रशी पूर्ण झाडाला राऊंड मारली आणि ह्यालाच ग्रीप धरून धरून तो वरपर्यंत जाणार आहे. बघा, एका हातात कोयता आणि एका हातामध्ये रशी. हे बघा, हे बघा, हे असे खाचे बनवलेत ना, ह्याच्या सपोर्टने वरती चढत जाणार. एका हाताने बघा रशी, तर एका हाताने कोयता. हे बघा, आणि पट्ट्याला बघा त्यांनी मस्त हुक बनवलाय. जे काय बाकीचं सामान आहे, कुलाड किंवा जे रशी वगैरे, हे सर्व पाठी ठेवण्यात येत आहे. बघा, मस्तपैकी चढतोय बघा. हे बघा, हे झावल्या त्याला इरिटेट करतायत. हे बघा, घुसला बघा कसा. हे बघा, हे सर्व सर्व घाण पडते. परत हे झावले पण सुकलेले आहेत, हे पण आपण काढणार आहोत. तर मी सर्व काही दाखवणार तुम्हाला. हे बघा, हे बघा, आता बघा ऑलमोस्ट वरती चढलेलं आहे बघा. बघा आता आपण झावल्या पाडतोय बघा. इथे दोन ऑलरेडी पाडलेले आहेत, जे सुकलेले आहेत. हे बघा, कोयता मारून आपल्याला हे झावल्या बघा, कोयता मारून झावल्या पाडतात हे बघा. आता पडेल बघा. हे बघा, कोयत्याने कापतोय तो. हे बघा, पण हे बघा, हे बघा, मी तुम्हाला आता ना जवळून झावल्या कसे दिसतात ते दाखवतोय बघा. आपल्या जे नारळाचे चुडतं असतं ना तसंच आहे बघा. पहिला बघा हे धार असतात या साईडला बघा, इथे धारं असतात. तर नेताना ना सांभाळून हे बघा असे पूर्ण धार आहेत. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा पूर्णपैकी धार असतं. आणि आता सुकलेलं आहे. वल्ल तर आपण वरती पाहतोच आहे झाडावरती, हे बघा ते वल्ले आहेत जिवंत आणि हे सुकलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे हे झावल्या झोपडी किंवा इतर गोष्टींसाठी कामाला येतात. हे बघा आता मित्रांनो ताडगोळेचा घड आहे ना तो बघा, त्यांनी आता जी मेन फांदी असते ती कापलेली आहे आणि रशीमार्फत आता हळूहळू ताडगोळे खालती येणार आहेत, कारण हे वजन असतात. हे बघा, हे बघा कशा प्रकारे ताडगोळे खालती येत आहेत. हे बघा, काढू ना रशी. हे बघा मस्त, हे बघा मस्त फ्रेश ताडगोळे निघालेले आहेत. हे बघा एकदा बघून घ्या हे ताडगोळे कसे दिसतात ते. हे बघा, आणि वजन पण खूप असतात. हे बघा एक कमीत कमी वीस तीस किलो हा घड असावा. आणि हे जे फळ आहे ना मित्रांनो, हे बघ, हे हे ह्याच्या आत परत फळ येतात, त्याला खरं ताडगोळे म्हणलेलं जातं, Iceapple. ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे कापून की फळ कसं असतं. ते बघा हा गड म्हणू शकता आपण. आणि आता दुसरा गड निघणार आहे तो बघा. ते बघा त्यांनी आता कोयती मारलेली आहे. हे बघा आता दुसरा गड निघणार आहे. हे बघा, हे बघा काढू. हे बघा हा मस्त गड निघालेला आहे. असे बघू आता किती निघतात. तर बघितलं मित्रांनो कशा प्रकारे ताडगोळे झाडातून काढलेले जातात.
मित्रांनो, आताच आपण एका ताडगोळा झाडातून काय काय काढलेलं आहे हे बघा. मी तुमच्यासाठी एक झावलं काढलेलं आहे, वलवालं, तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, हे मित्रांनो ना, हे वलं झावलं आहे आणि हे वालं सुकं झावलं आहे बघा. आणि हे बघा, याला काटे बघा, हे काटे खूप खतरनाक असतात, हातबीत कापून जाणार. आणि मित्रांनो बघा, हा एक परत माल निघतो, म्हणजे आपण बोलतो ना एक्स्ट्रा चीज आहे, हे आपल्याला चुली वगैरे पेटवण्यासाठी कामी येते. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो हे बघा, हे ह्याला बोलतात ताडगोळे. ह्याच्या आत मित्रांनो फळ असतं सफेद कलरचं. हे मी तुम्हाला कापून दाखवणार आहे बघा. आत दिसतो तुम्हाला फळ आहे बघा. हा कवला ताडगोळा वरतून पडला आणि बघा कसा फुटला आहे. हे बघा, व्हाईट कलरचं तुम्हाला जेली दिसत असेल. तुम्हाला मी चांगल्यापैकी दाखवणार. तर आपण आता ताडगोळे जून आहेत का कवळे आहेत हे कसं ओळखायचं, तर बघा मित्रांनो, हे कलरने, हे कलर बघा आपल्याला थोडा येलोइश वाटतोय. आणि हा बघा ना, तुम्ही फील पण घेऊ शकतात की हा कवळा सेक्शन आहे बघा, हा वाला. हे बघा, हे सगळे कवळे आपल्याला पाहायला भेटत आहेत. आणि जे जून असतात ना मित्रांनो, हे बघा पूर्णपैकी ह्याचा जो कलर होतो ना हा डार्क होऊन जातोय बघा. हे बघा, तर आपण कवळे आणि जून हे कसे ओळखायचे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता मी तुम्हाला आतलं मटेरियल दाखवणार आहे, जे की खरा ताडगोळा कसा दिसतो हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर हे बघा, हे आता आपण ताडगोळा कापतोय बघा. हे बघा, कोयतीने फटके मारलेत.
हम्म. आपटले फुटले, वरून पडले म्हणून फुटले ते.
हम्म हा
नाही खायला चांगले.
हा ह्याच्यामध्ये कधी दोन पण निघतात, तीन पण निघतात ना, आणि दोन पण निघतात ना असे.
हे तीन आहेत. हा एक पण निघतो कधी.
हे बघा,
हम्म, दे तिकडे दे, ही खाली खाली करू दे.
हे
हम्म.
हे बघा, हे खरे ताडगोळे ना रे.
हम्म.
फ्रेश माल बोल त्याला.
हा फ्रेश माल एकदम. हे बघा, हे सर्व फ्रेश माल आहे, आताच काढले ना, पाच मिनटं झाले.
हो,
आता हा कवर आहे ना मित्रांनो, हा काढायचा असतो. तर कोण कोण खातात, पण आपण हे कवर वगैरे काढतो. आणि हा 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 पोटाला चांगला, डायजेशनला खूप चांगला आहे.
पोटात चांगलं असतं, पोटाला चांगलं कवर.
आणि हा कवर काढायचा असतो. आणि आतला जो आता माल मी तुम्हाला दाखवतो कवर काढून. हे बघा, हे ताडगोळे सोलल्यावर आहेत ना, हे जे कवर आहेत ह्याला सुकवलं जातं आणि याचा चुलीमध्ये पण खूप छान प्रकार छान प्रकारे वापर केलेला जातो. हे बघा, आणि हे बघा, हे आपले ताडगोळे.
जाणार आहे
तर आपण आता इतकेच सोललेले आहेत, बाकी ताडगोळे आपण सोललेले नाही आहेत, हे नंतर सोलणार आहोत. तर फिलहाल हे बघा, मस्त का वाटतात बघा. हे मित्रांनो ताडगोळे बघा, Iceapple. आपण हा कवर काढतोय आणि आज तुम्हाला मी दाखवतो की हा फळ कसा असतो ते बघा. हे आता आपण कव कवर काढतोय वरचं. बघा, हे माझी आई काय म्हणले ते बघा, कवर काढल्यावर फटाफट खायचं, नाहीतर हा ताडगोळा काही टेस्टी राहणार नाही.
हा, लगेच तोंडात टाकायचा.
तर बघा, असं पण असतं. ऑलमोस्ट झालेलं आहे.
ताजं ताजं खाण्यात मजा असते असं.
टेस्टी असतो असा
हो, ताजं फळ खाण्यात मजा असते.
जुन्या असा राहतो चार दिवस, असं काय तर फरक नाही पडत.
हा, तसा चार दिवस फ्रीजमध्ये ना, तसा फ्रीजमध्ये चार दिवस हा ताडगोळा राहू शकतो असं.
हम्म.
हे बघा मित्रांनो, आताच फ्रेश काढलेला ताडगोळा. तर आता आपण खाऊया.
क्या
हम्म हे बघा, पूर्ण ज्युसी आहे बघा. हे बघा,
बरोबर टायमाला भेटले, टायमाला टायमाला भेटले.
पाणी पडताना पण दाखवतो मी तुम्हाला, तुमच्यासाठी स्पेशल.
त्या टायमाला ताडगोळे भेटले, टायमाला त्या टायमाला उरून भेटले.
हे बघा, हे बघा, हे बघा, दिसतंय पाणी.
हा
हे पाणी ना खूप गोड असतं.
भेटले ना चांगले पण
हे बघा, हम्म हे बघा, पाणी दिसतंय तुम्हाला.
दोन दोन
हे पाणी खूप गोड असतं.
दोन कधी तीन, हा कधी कधी चार पण असतात. हो, झाडावरती अवलंबून.
हम्म मजा येते. जो ताडगोळा चढला ना मित्रांनो, त्याचे अवजार पण मी दाखवतो. हे बघा, ही कुल्हाड आहे, जेणेकरून तो जी फांदी असते ना, आपली घड असतं ताडगोळ्याचं, त्याला मारण्यासाठी हा कुल्हाड वापरला त्यांनी. मग हे बघा, हा पट्टा जो त्यांनी पाठी लावला होता आणि याला बघा हुक पण आहे, जेणेकरून इतर जी वस्तू आहेत ती ह्या हुकमध्ये टांगता येईल. खूप भारी टेक्निक हे मला वाटलं.
तर ह्याला पट्टा बोलतात. मग हे बघा, ही दोरी आपली रशी जी ताडगोळा काढण्यासाठी ही वापरली गेली. परत ही एक दोरी आपण बोलू शकतो, जेणेकरून ताडगोळ्याला जे झाड होतं त्याला एका हातातून ग्रीप धरून हा वरती चढत होता, ती ही दो दो रशी. आणि हे बघा, हे कोयता, जेणेकरून एका हाताने झाडावर मारत होता आणि एका हाताने दोरीने वरती चढत होता. तर हे बघा, आणि घाण साफ करण्यासाठी पण या कोयतीचा वापर केलेला आहे. जे एक्स्ट्रा मटेरियल निघालेलं आहे हे बघा, हे वालं, हे सर्व कापण्यासाठी या अवजाराचा वापर केलेला आहे. ते बघा मित्रांनो, ताडगोळा काढण्यासाठी किती मटेरियल आपल्याला लागतात. एक, दोन, तीन, चार, पाच, हे पाच जे मटेरियल आहेत, जे वस्तू आहेत, हे तुम्हाला लागणारच. म्हणजे ह्याच्या सहाय्याने तुम्हाला ताडगोळे काढता येणार. हे ताडगोळ्यांना बघा तीन तीन फळं असतात. असे जे लहान असतात ना, या ताडगोळ्यांना दोन फळं असतात. मशीवाले जे मीडियम साईजचं तीन असतात आणि असे एकदम मोठे असतात. जसं का हा एक आहे बघा, ह्याला चार ताडगोळे निघतील. चारच्या वरती कुठलेही फळं निघत नाही. तर मॅक्झिमम चारची लिमिट आहे. तर आपण तर आपल्या तुम्हाला तीन आणि दोनच दाखवले. चारवाला तर मला फिलहाल कोणी सापडलेला नाही आहे, पण असे जे फळं असतात याच्यामध्ये चार ताडगोळे निघतात मॅक्झिमम. मित्रांनो, कधी कधी आपण पाहिलं असणार, जर हायवे किंवा रोडमध्ये एक छोटे छोटे स्टॉल असतात साईडला, ज्यात नीरा असं लिहिलेलं असतं. नीरा ॲक्च्युली बेसिकली ताडीच आहे, ताडीचं दुसरं नाव आहे नीरा. आणि मित्रांनो, जे ताडी निघते ना खजुरातून किंवा जे आपण ताडगोळ्याच्या झाडातून, ती सकाळी जी निघते ना ही प्युअर ताडी असते. त्याचा एक स्पेसिफिक टाईम असतं, म्हणजे दोन तीन तासानंतर ना ती ताडी आहे ना म्हणजे एकदम टेस्टलेस होऊन जाते. आणि मार्केटमध्ये ते नीरा वगैरे जे विकतात ना मित्रांनो, म्हणजे तुम्ही बघितलं असणार की संध्याकाळीपर्यंत, संध्याकाळ रात्रपर्यंत हे नीरा विकतात. त्यात मित्रांनो एक मिश्रण केलेलं जातं, ते सॅक्रेन बोलतात. त्याच्यामुळे ना मित्रांनो जे टेस्टलेस ताडी असते ना थोडी टेस्टी होऊन जाते आणि लोकं मग ते पितात. आता आम्ही कसे इकडचे रेग्युलर आहेत आणि आम्हाला प्युअर जे ताडीचं टेस्ट आणि सॅक्रेनवालं टेस्ट आम्ही ओळखू शकतो. तर अशा प्रकारे पण मित्रांनो की जे मार्केटमध्ये जे ताडी विकलेली जाते ना, ही म्हणजे जास्त पिऊ नका तुम्ही, पिया तर ओरिजिनलच पिया. तसंच मित्रांनो, जे ताडगोळ्याचं झाड फळं देऊ नाही शकत त्या ताडगोळ्याच्या झाडाला आपण ताडी लावून पण ताडी विकू शकतो. म्हणजे विचार करा, एक ताडगोळ्याचं झाड किती फायदा देतो. तसंच मित्रांनो, I hope की मी तुम्हाला ही सविस्तर माहिती दिली असेल. एक लाईव्ह एक्झाम्पल मार्फत मी तुम्हाला ताडगोळे झाड कसं असतं आणि ताडगोळे जायचे की ताडगोळे झाडाचे किती फायदे आहेत व फळ कसं असतं, हे सर्व डिटेल्स आपण आपल्या ब्लॉगमार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, comment करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.